नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये हनुमान जयंती बारा एप्रिल शनिवारी आलेली आहे. हनुमान जयंती जेव्हा शनिवारी येते तेव्हा त्याला विशेष असं महत्त्व आहे, कारण शनिवार आणि मंगळवार हा हनुमानजींना समर्पित आहे, हा हनुमानजींचा वार मानला जातो. त्यामुळे यंदा घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने का होईना हनुमान जन्मोत्सव साजरा करा. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत साधी सोपी पद्धत पूजा करण्याची काय आहे, त्याबरोबरच मारुतीरायांना नैवेद्य काय दाखवायचा, महिलांनी मारुतीरायाची पूजा करावी का, मारुतीला स्पर्श करावा का आणि मारुतीची मूर्ती देवघरामध्ये ठेवावी का, हनुमानजींचा फोटो जर तुम्हाला घरात ठेवायचा असेल तर तो कुठे ठेवायचा आणि अजून अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती बारा एप्रिल रोजी सकाळी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि बा तेरा तारखेला म्हणजेच तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांना संपणार आहे. उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती जी आहे ती आपल्याला साजरी करायची आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. असं म्हटलं जातं की हनुमानजींचा जन्म सूर्य उदयावेळी झाला होता, त्यामुळे सकाळी शक्य झालं तर लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सकाळची जी सात्विक वेळ असते, साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जोपर्यंत कोवळं ऊन असतं त्या वेळेमध्ये हनुमानजींची पूजा आपण केली तर अतिशय उत्तम राहील. आता हनुमानजींची पूजा महिलांनी करावा का हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर बघा, काय नियम आहेत, कोण काय करू शकतं, कोण काय करू नाही शकत, याहीपेक्षा मोठं काही असेल तर तो आपला भाव आहे, आपली भक्ती आहे आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या देवतेची आपण पूजा करतोय त्यांची त्यांच्यासोबत आपण काय नातं जोडलेलं आहे, काय म्हणून आपण त्यांची पूजा करतोय हे महत्त्वाचं आहे. उदाहरणासाठी मी तुम्हाला सांगते की दत्त महाराज असतील किंवा हनुमानजी असतील यांची सेवा जी आहे ती मी स्वतः माझे मोठे भाऊ म्हणून करते, कारण मला भाऊ नाही आहेत. आणि आपल्या भावाची पूजा करण्यासाठी, आपल्या भावाच्या फोटोला स्पर्श करण्यासाठी काही म्हणजे असं असेल का की मी करू शकत नाही, मी असं नाही करू शकत, तसं नाही करू शकत, काहीच नसतं. त्याच्यामुळे हनुमानजींचा फोटो तुमच्याकडे असेल तर नक्कीच या हनुमान जयंतीच्या दिवशी किंवा प्रत्येक शनिवार मंगळवारी तुम्ही तो फोटो स्वच्छ करू शकता. आता बघा, जे हिंदी लोक वगैरे आहेत ते तर मूर्तीला सुद्धा स्पर्श करतात, पण आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये सांगितलं जातं की हनुमानजींच्या मूर्तीला महिलांनी स्पर्श करू नये, म्हणून मग आपण त्याला स्पर्श करायचा नाही, पण आपण फोटोला स्पर्श करू शकतो, फोटो साफ वगैरे करू शकतो. आणि बरेच जण असं म्हणतात की देवघरामध्ये हनुमानजींची मूर्ती ठेवावी का, तर नाही, देवघरामध्ये आपल्या इकडे तरी हनुमानजींची मूर्ती ठेवू नये असं म्हटलं जातं, कारण ते ब्रह्मचारी आहेत आणि आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनतं, मासिक पाळी वगैरे सुतक या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांची सेवा जी आहे ती खूप कडक मानली जाते, जी की आपण गृहस्थ जीवनात आपल्या सांसारिक जीवनात एवढ्या गोष्टी पाळू नाही शकत, म्हणून ठेवू नये असं म्हटलं जातं. बाकी काही असं नाही. तुमची जर इच्छा असेल, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठा जो आहे तो आपला भाव आहे, आपली खरी भक्ती आहे. मी काय सांगते किंवा अजून कोण काय सांगते याच्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. पण शक्यतो ठेवू नये म्हणतात, म्हणून आपण हनुमानजींचा फोटो जो आहे तो ठेवू शकतो. आणि हनुमानजींचा फोटोसुद्धा आपल्याकडे स्पेशली देवघरामध्ये ठेवू नये असं म्हटलं जातं. मग हनुमानजींचा फोटो तुम्ही दक्षिण दिशेला लावू शकता. दक्षिण दिशा जी असते त्या भिंतीवर तुम्ही लावू शकता, म्हणजे हनुमानजींचा चेहरा जो आहे तो उत्तरेकडे येईल. आणि किंवा तुम्ही हनुमानजींचा फोटो उत्तर दिशेला लावू शकता, जेणेकरून हनुमानजींचं जे मुख आहे ते दक्षिणेकडे येईल. माझ्या स्वतःच्या घरात सांगायचं झालं तर मी हनुमानजींचा फोटो असाच लावलेला आहे, उत्तर भिंतीला लावलेला आहे, उत्तर दिशेला, जेणेकरून हनुमानजींचं मुख जे आहे ते दक्षिण दिशेला येईल, म्हणजे दक्षिणमुखी हनुमानजींचा फोटो मी माझ्या घरामध्ये लावलेला आहे. बाकी तुमची मर्जी. याचबरोबर हनुमानजींचा फोटो नैऋत्य दिशेला लावावा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये हनुमानजींची मूर्ती ठेवायची असेल तर ती ईशान्य दिशेला किंवा नैऋत्य दिशेला ठेवावी असं सुद्धा म्हटलं जातं. पण बाकी माझ्या याच्यानुसार आपण घरामध्ये फोटो लावावा.
हिंदू धर्मात हनुमानजींना सात चिरंजीवींपैकी एक मानले जाते. ते अजूनही पृथ्वीवर आहेत असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधिविधानाने पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख आणि संकट दूर होतात. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्य उदयाच्या वेळी किंवा जोपर्यंत कोवळं ऊन आहे तेव्हा जिथे आपल्याला पूजा मांडणी करण्यासाठी घरात जागा असेल, देवघराच्या आजूबाजूला वगैरे, ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर स्वास्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर चौरंग ठेवायचा, चौरंगावर वस्त्र अंथरून घ्यायचं आणि त्यावर हनुमानजींचा फोटो ठेवायचा आहे. हनुमानजींचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हनुमानजींना हार, फुलं, गंध लावून घ्यायचा आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींना आवर्जून यापैकी कोणताही एक नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा हे सगळे नैवेद्य तुम्ही हनुमानजींना अर्पण केले तरीसुद्धा चालू शकतं. त्यामध्ये गूळ आणि फुटाणे या नैवेद्याला खूप जास्त मान आहे, म्हणून आवर्जून गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तुम्ही बुंदीच्या लाडूचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही पानाचा विडा म्हणजे जे गोड पान असतं ते सुद्धा हनुमानजींना अतिशय प्रिय आहे. स्वतःच्या हाताने पानाचा विडा बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही हनुमानजींना दाखवू शकता. किंवा केळी असेल, कोणतेही फळं असतील, ड्रायफ्रूट्स असतील किंवा जो काही गोड पदार्थ तुम्हाला घरात बनवणं शक्य होईल तो गोड पदार्थ बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य हनुमानजींना दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. चुरम्याचे लाडूसुद्धा हनुमानजींना प्रिय आहेत असं म्हटलं जातं, त्यामुळे चुरम्याच्या लाडूचा सुद्धा नैवेद्य तुम्ही या दिवशी हनुमानजींना दाखवू शकता. आता जे काही यातील तुम्ही नैवेद्य हनुमानजींना दाखवाल तर तो नैवेद्य दाखवल्यानंतर ज कमीत कमी अर्धा तास तरी तिथे ठेवावा आणि त्यानंतर आपण घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून सुंदरकांडचा पाठ करणं तुम्हाला शक्य झालं तर घरामध्ये करा. बाकी तुम्हाला सुंदरकांड म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर ऐकलं तरीसुद्धा चालतं. या दिवशी हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र अकरा वेळा म्हणण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्यानंतर रामरक्षासुद्धा आवर्जून म्हणायची आहे. आपण हनुमानजींची सेवा करतोय, पण हनुमानजींना प्रिय काय आहे? राम नाम प्रिय आहे. त्याच्यामुळे हनुमानजींची सेवा केल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांचं नाव जे आहे ते आवर्जून घ्यायचं आहे. सेवा केल्यानंतर काय, तुम्ही अगोदर प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घ्या, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एक माळ जप करा. त्यानंतर मारुती स्तोत्र किंवा hanuman chalisa अकरा अकरा वेळा म्हणा आणि त्यानंतर परत तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घ्या. बघा, यामुळे हनुमानजी त्वरित प्रसन्न होतात, कारण त्यांना राम नाव प्रिय आहे. त्यामुळे रामरक्षा आणि प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घ्यायला या दिवशी विसरायचं नाही. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे हनुमान मंदिर असेल, मारुती मंदिर असेल तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. मारुती मंदिरामध्ये तेल फुलवात घेऊन जायचं आहे, एक मातीची पणती घेऊन जायचं आहे. मारुती मंदिरामध्ये अकरा, एकवीस, पाच, सात या पद्धतीने तुम्ही दीप प्रज्वलित करू शकता. हनुमान मंदिरामध्ये सुद्धा गूळ फुटाणे किंवा बुंदीचे लाडू तुम्ही तिथे अर्पण करू शकता. गोड पानाचा विडा सुद्धा तुम्ही तिथे अर्पण करू शकता. आणि हनुमान मंदिरामध्ये बसून जर तुम्ही हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी शक्य झालं तर आवर्जून एकशे आठ प्रदक्षिणा हनुमान मंदिरामध्ये मारायला विसरू नका. आणि तुमची जी कोणती इच्छा असेल ती हनुमानजींना या दिवशी नक्कीच बोलून दाखवा. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचं अकरा वेळा पठण आवर्जून करा. मंगळवार आणि शनिवार इथून पुढे तुम्ही हनुमान मंदिरामध्ये शेंदूर आणि चमेलीचं तेल, याला चोला म्हटलं जातं, हिंदीमध्ये चोला अर्पण करा असं म्हणतात. तर त्या चोला म्हणजे काय, सिंदूर आणि चमेलीच्या तेलाची बॉटल तिथे आपण द्यायची. तिथल्या गुरुजींना सांगायचं की जेव्हा तुम्ही शेंदूर लावणार आहात तर आमचा हे शेंदूर वापरा आणि हे तेल वापरा, तर ते ते वापरतील. मी स्वतः सुद्धा बऱ्याच वेळेला हे दिलेलं आहे.